कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
मुरबाड विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांमध्ये वन विभागामुळे येणाऱ्या अडचणी आणि समस्यांमुळे आमदार किसन कथोरे यांनी वन विभागावर नाराजी व्यक्त केली आहे. नुकतेच मतदारसंघात वन विभागामुळे येणाऱ्या अडचणी आणि समस्यांबाबत मुंबईच्या मलबार हिल येथील शासकीय सह्याद्री अतिथीगृहात वनमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यावेळी मुरबाड मतदारसंघातील विविध विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यामध्ये माळशेज घाट परिसर विकसित करणे, कल्याण मुरबाड माळशेज घाट रस्त्याचे सिमेंट काँक्रिटीकरण, पाच लघु पाटबंधारे योजनांची रखडलेली कामे तसेच मतदारसंघातील लहान लहान रस्त्यांच्या कामांसह अनेक विकास कामांमध्ये वन विभागाच्या अडचणी येत असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी वनमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिले. याबाबत वनमंत्र्यांनी तातडीने दखल घेत ठाणे मुख्य वनसंरक्षक यांना जाब विचारून अधिकाऱ्यांचा चांगलाच समाचार घेतला. यावेळी वन अधिकाऱ्यांनी आपल्याकडून काही अडचण नसल्याचे सांगताच वनमंत्र्यांनी जर अडचण नाही तर 6-6 महिने फाईल्स आपल्याकडे का ठेवल्या आहेत, आपण परवानग्या देत नाहीत का, असे विचारले असता सर्व फाईल क्लिअर करणार असल्याचे सांगितले. त्याचबरोबर वनमंत्र्यांनी सर्व फाईल्स क्लिअर करून मला अवगत करा असे निर्देश वनाधिकाऱ्यांना दिले असून मुरबाड मतदारसंघातील वन विभागाच्या कोणत्याही अडचणी माझ्यापर्यंत येता कामा नये व सर्व कामे तातडीने मार्गी लावण्याचे आदेशही यावेळी दिले असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे. तसेच ऐतिहासिक सिद्धगड विकास कामांचा बऱ्याच वर्षापासूनचा रखडलेला विकास देखील विशेष बैठक लावून मार्गी लावण्याचे आश्वासन वनमंत्री गणेश नाईक यांनी दिले आहे. यावेळी वन विभाग सचिव, उपवन संरक्षक व इतर सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. Lokpalak news, Murbad.
Captain Ashish Damle यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.